संध्याकाळी 5:30ची वेळ, मोठ्या उत्साहात घर सोडलं, एअरपोर्टवर गेलो. डेन्व्हरची फ्लाईट होती 9:30ची आणि तिथं गेल्यावर कळलं डिले झाली आहे फ्लाईट, आता 11 वाजता येणार आहे. बिल्व विमानात बसल्या बसल्या झोपला नेहमीप्रमाणे. कोलोराडोला पोहोचायला आम्हाला रात्रीचे 2:30 वाजले आणि त्यानंतर कितीतरी तास लाईनमध्ये थांबल्यानंतर आम्हाला ही कार मिळाली. हॉटेलवर कशी तरी 2 तासांची झोप झाली आणि आम्ही गेलो कॉगरेल स्टेशनला. इथून पाईक्स पीकला घेऊन जाणारी ट्रेन आहे, जी पृथ्वीच्या उत्तर गोलार्धातली सगळ्यात उंचीवर जाणारी, म्हणजे 14,111 फुटांवर तुम्हाला घेऊन जाणारी एकमेव अशी ट्रेन आहे. इतक्या वर गेल्यानंतर आज मैं ऊपर आसमां नीचे हेच फिलिंग होतं. खाली रेल्वे स्टेशनवर ऊन आणि वर आल्यावर स्नोफॉल अशी अवस्था आणि त्यात ऑक्सिजनची कमतरता. इतक्या उंचीवरून खाली बघायचं काही धाडस होईना, कारण खाली पडलो असतो तरी पण ढगातच गेलो असतो. ट्रेन सुटेल या भीतीनं थोडी पळाले आणि चांगलाच त्रास झाला. परत जातानाही खिडकीबाहेर ढग तरंगत होते. विमानाशिवाय कधी असं ढगात जाऊ वाटलं नव्हतं, पण जाऊन आलो, एक वेगळा अनुभव घेऊन आलो.